नमस्कार मंडळी, गावी गेलो ना तर आवर्जून आम्ही चुलीवरच स्वयंपाक करतो. चुलीवर स्वयंपाक करायला आणि खाण्यासाठी देखील खूप मजा येते. आता उन्हाळा सुट्टीला गावी गेल्यानंतर नॉनव्हेजचा बेत केला, परंतु तो कुठे? रानामध्ये. घरातच चिकनसाठी वाटप तयार केले, परंतु ते देखील चुलीवर. पण चिकनला फोडणी दिली ती रानातच. इतकं चवीला भारी झालं ना चिकन, विचारूच नका. तर चला लगेच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज मी 2 किलो चिकनसाठी वाटप तयार करणार आहे. 3 उभे चिरलेले कांदे थोडंसं तेल घालून छान लालसर होईपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर 20 ते 25 देशी लसूण, 2 ते 3 हिरवी मिरची आणि साधारणपणे 2 इंच आलं देखील छान खरपूस असं भाजून घेतलं. 1 वाटी सुक्या खोबऱ्याचे लांब सडक अशा प्रकारे काप करून ते देखील खमंग असे भाजून घेतले. खोबरं भाजायला जास्त अजिबात वेळ लागत नाही. हलकंसं खोबरं भाजून झाल्यानंतर ते देखील एका ताटामध्ये काढून घ्यावे. आता चिकन किती घेतलं ना त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. खोबरं भाजून झाल्यानंतर साधारणपणे एक मूठभर छान तीळ तडतडेपर्यंत भाजून घेतले. सिटीमध्ये चुलीची सोय नसल्यामुळे अजिबात चुलीवरती स्वयंपाक केला जात नाही, परंतु गावी गेलो ना तर आवर्जून चुलीवरच आम्ही स्वयंपाक करतो. 2 चमचे धने, 1 चमचा जिरे, 4 ते 5 लवंग आणि साधारणपणे 1 ते 1.5 दालचिनीचे तुकडे घालून ते देखील हलकेसे खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. आता भाजून घेतलेले सर्व जिन्नस पूर्णपणे थंड करून घ्यावेत. थंड झाल्यानंतर एक एक करून गरजेनुसार पाणी घालून नेहमी आपण ज्याप्रमाणे वाटण करतो ना तसं बारीक असं हे सर्व जिन्नस वाटून घ्यावेत. आता तुम्ही म्हणाल स्वयंपाक तर चुलीवरच करताय ना, तर वाटण देखील पाट्यावरच वाटा. अहो पाट्यावरच वाटणार होतो, परंतु रानामध्ये जाण्याची खूप गडबड झाली होती म्हणूनच मिक्सरला वाटून घेतले. सुरुवातीलाच पाणी न घालता वाटणाचा अंदाज घेत घेतच थोडं थोडंसं पाणी घालून बारीक असे वाटण वाटून घ्यावं. आता तुम्ही म्हणाल चुलीची तर आमच्याकडे सोय नाही, तर अजिबात घाबरू नका. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही देखील गॅसवरती अशा प्रकारे चिकन सुक्का आणि चिकन रस्सा करू शकता. वाटताना थोडीशी हिरवीगार कोथिंबीर देखील घाला. तर अशा प्रकारे थोडे थोडेसे पाणी घालून बारीक असे जिन्नस मी वाटून घेतलेले आहे. चला तर आता पुढची रेसिपी आपण रानामध्ये पाहूयात. 3 दगड मांडून चुलीचा तर बेत केला. एकीकडे 2 किलो चिकन स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे 1 ते 1.5 चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून सर्व जिन्नस व्यवस्थित चिकनला लावून घेतले.
नेहमी घरामध्ये आपण स्वयंपाक करतोच, परंतु रानामध्ये मला अशा प्रकारे चिकन करायला देखील खूप आवडले. हळद आणि मीठ लावून अर्धा तास बाजूला ठेवून घेतले. पातेल्याला राड लावून घेतल्यामुळे चुलीवरती ठेवलेलं पातेलं अजिबात बाहेरून काळं होत नाही. पातेल्यामध्ये साधारणपणे अर्धा कप तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन घालून व्यवस्थित 5 ते 6 मिनटं परतून घेतले. परतल्यानंतर पातेल्यावरती परात ठेवून साधारणपणे 5 ते 6 ग्लास पाणी घालून पाण्याला छान कड आल्यानंतर हे गरम पाणी मी लगेच चिकनमध्ये घालून घेतले. सुरुवातीला ज्याप्रमाणे परातीमध्ये पाणी घातलं ना त्याचप्रमाणे 2 ते 3 वेळा पाणी घालून अशा प्रकारे आपण गरम झालेलं पाणी चिकनमध्ये ओतून घेणार आहे. रस्सा तुम्हाला कितपत करायचा आहे ना त्यानुसार त्यामध्ये पाणी घालावे. चिकन छान मऊसर शिजल्यानंतर रश्श्यामधून चिकनचे पीस एका बाजूला काढून घेऊयात. वाटण तर मी घरातूनच करून आणलेले आहे. आता कढईमध्ये साधारणपणे 5 ते 6 चमचे तेल घालून त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा छान लालसर झाल्यानंतर तयार केलेले वाटप घालून घेते. वाटपासाठी आपण ज्या जिन्नस घेतलेत ना ते अगोदर देखील भाजूनच घेतलेले आहे, परंतु आता आपण वाटण देखील छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत वाटण छान परतून घेतल्यामुळे चिकन रस्स्याला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते, अजिबात कच्चेपणा जाणवत नाही. आता त्यामध्ये साधारणपणे 4 ते 5 चमचे काळं तिखट, 3 चमचे chicken masala, 1 चमचा हळद. छान तेल सुटेपर्यंत वाटण परतून घेतल्यानंतर आता हे तयार झालेलं वाटण आपण जे चिकन शिजवून घेतलं ना त्या रश्श्यामध्ये घालून घेणार आहोत. रश्श्यामध्ये वाटण घालण्यापूर्वीच त्यामधून मी चिकनचे पीस बाजूला काढून घेतलेले आहेत. आता संपूर्ण वाटण चिकन रस्स्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यावे आणि 10 ते 15 मिनिटं छानपैकी आपण हा रस्सा शिजवून घेणार आहोत. हा chicken rassa पुढे पाहिला ना तर तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. तर अशा प्रकारे चुलीवरचा झणझणीत असा गावरान chicken rassa तर तयारच झालेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना तर तुम्ही देखील चूल असो किंवा नसो परंतु घरामध्ये एकदा अशा प्रकारे chicken rassa नक्की करून पहा. आता रस्सा तर तयारच झालेला आहे, तर लगेच आता आपण चिकन सुक्कं देखील करून घेऊयात. तेलामध्ये साधारणपणे 2 बारीक चिरलेले कांदे टाकून छान लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. तर आज मी एकटीने चिकन केलेले नाही, तर माझी जाव देखील आज मदतीला होती. कांदा छान लालसर झाल्यानंतर त्यामध्ये तयार केलेले वाटण घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. त्यानंतर लाल तिखट, chicken masala आणि थोडीशी हळद घालून हे सुके मसाले देखील वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे.
तर माझी जाऊ अजिबात नॉनव्हेज खात नाही, परंतु तिच्यासाठी आम्ही व्हेज अशी भाजी देखील घरातूनच करून आणलेली होती. छान तेल सुटेपर्यंत वाटण परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शिजवून घेतलेलं चिकन घालून व्यवस्थित वाटणामध्ये मिक्स करून घेऊयात. तर माझ्या मुलीला चिकन सुक्कं अजिबात ड्राय आवडत नाही, म्हणून मी त्यामध्ये आपण जो तयार केलेला चिकन रस्सा आहे ना तो 3 ते 4 पळी त्यामध्ये घालून घेतला. कलर पहा ना किती सुंदर असा आलेला आहे ना. आता 10 मिनटं त्यावरती झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे चिकन सुक्कं देखील तयार झालेलं आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा. कर्नाटकी स्टाईल बाजरीची भाकरी आणि भात मी घरातूनच करून आणलेला होता. सगळ्यांना इतकी भूक लागलेली होती ना, त्यामुळे पुढे मला व्हिडिओ शूट करणं जमलंच नाही. आणि जाता जाता पहा आम्ही शेवग्याच्या शेंगा, पालकाची भाजी आणि भरपूर अशी वांगी देखील रानातून तोडून घेतली. तुम्हाला हा माझ्या शेतातील व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.